उदगाव, निमशिरगाव फाटा आणि तमदलगे इथे सांगली-कोल्हापूर मार्गावरील ST buses थांबत नसल्यानं शालेय विद्यार्थी, नोकरदार आणि प्रवाशांचे हाल होत असल्याच्या तक्रारी अखेर निर्णायक टप्प्यावर पोहोचल्या आहेत. याबाबत झालेल्या संयुक्त बैठकीत संबंधित तिन्ही ठिकाणी सर्व ST buses थांबवण्याचा स्पष्ट निर्णय घेण्यात आला आहे. सांगली-कोल्हापूर मार्गावर यापुढे बस न थांबवल्यास संबंधित चालक आणि वाहकांवर कारवाई करणार असल्याचं ST अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. छत्रपती ग्रुपच्या वतीनं 15 दिवसांपूर्वी याबाबत निवेदन देण्यात आलं होतं. त्यानंतर जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक सत्यवान हाके यांच्या पुढाकारानं सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील वाहतूक अधिकाऱ्यांची सोमवारी बैठक झाली. बैठकीत विद्यार्थी, प्रवासी आणि नोकरदारांनी आपल्या अडचणी मांडल्या. यावेळी छत्रपती ग्रुपचे रोहित मलमे, स्वाभिमानी आणि प्रवासी संघटनेचे तालुकाध्यक्ष विक्रम पाटील, प्रकाश सादळे यांनी बसेस थांबवणं, रूट फलकावर गावांची नावं टाकणं, वाहक चालकांना वेळ सवलत देणं आणि तिन्ही गावात वाहतूक नियंत्रक नेमण्याच्या मागण्या केल्या. चर्चेनंतर कोल्हापूरचे विभागीय वाहतूक अधिकारी अतुल मोरे, सांगलीचे सतीश पाटील यांच्यासह अधिकाऱ्यांनी येत्या 4 दिवसात मशीन, सूचना आणि रूट बोर्डमध्ये बदल करून मंगळवारी लेखी परिपत्रक काढण्याचा निर्णय घेतलाय. तसंच महिनाभरासाठी वाहतूक नियंत्रक नेमण्यात येणार असल्याचं जाहीर करण्यात आलंय.